नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सरकारी कर्मचाऱ्याच्या 3 मागण्या मान्य होणार. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली होती. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा रोष पाहता राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करून एकीकृत पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. परंतु सदर एकीकृत पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभ मिळणार नाही हे स्पष्ट झाल्याने कर्मचाऱ्यांकडून परत एकदा जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे. मोदी सरकारचा पेन्शनबाबत निर्णय. नुकतेच मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत पेन्शन योजनेमध्ये पूर्ण पेन्शन प्राप्तीकरिता 25 वर्षाची कमाल मर्यादा ही 20 वर्ष सेवा करण्यात आली. त्यामुळे एकीकृत पेन्शन प्रणाली निवडणाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. जुनी पेन्शनबाबत ऐतिहासिक निर्णय लवकरच. जुनी पेन्शन योजना लागू करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालय सरकारला देऊ शकत नाही, कारण हा विषय सरकारच्या आधिपत्याखाली येणारा विषय आहे. जुनी पेन्शनबाबत यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय दिले आहे, परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकार करेल असे बंधनकारक नसल्याने जुनी पेन्शनबाबत न्यायालयाने निकाल देऊनही जुनी पेन्शन योजनेचा विचार अद्याप करण्यात आलेला नाही. न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात विशेष जुनी पेन्शन योजनेमधील प्रलंबित प्रकरणाची लवकर निकाल लावण्यात येणार आहे, जेणेकरून निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजनेची अपेक्षा. नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजना किंवा जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक लाभ मिळतील अशी योजना अंमलात आणण्याची शक्यता आहे, कारण कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर या उलट आमदार आणि खासदारांच्या पेन्शनमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. धन्यवाद.